नमस्कार मंडळी, The ABUNGU movement या तुमच्या आवडत्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी निलेश नारायण गोसावी तुमचे 2025च्या पहिल्या व्हिडिओमधून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, 2025 हे वर्ष तुम्हा सर्वांना भरभराटीचं आणि सुखसमृद्धीचं आणि निरोगी जावं हीच त्या ईश्वराचरणी प्रार्थना. मित्रांनो, 2025 बद्दल आपण काही संकल्प केले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण 2024 हे वर्ष आपल्याला कसं गेलं ह्याचा आपण एक रिकॅप घेणार आहोत. मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये आपल्यासोबत खूप छान घडामोडी घडले. 2024 हे वर्ष आपल्यासाठी खूप Exciting होतं, खूप मजा होती या वर्षामध्ये. या वर्षामध्ये आपण बऱ्याच छान छान गोष्टी केल्या आणि त्या छान गोष्टींची आपल्याला छान फळंही मिळाली. सो येस, 2024 हे वर्ष आपल्याला कसं गेलं याबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे. चला तर मग लगेचच पाहू 2024चा रिकॅप. सो येस मित्रांनो, 2024चा रिकॅप बघताना मला 2024चा पहिला दिवस आठवतो, जो सुरू झाला होता गोंदियामधून. येस, महाराष्ट्र आणि MPच्या बॉर्डरवरती गोंदिया, रादर गोंदियापेक्षा मी म्हणेन MP मध्ये तो माणूस राहत होता, श्री धनराज म्हणून. येस, त्यांच्याकडनं आपण 100 ससे खरेदी केले होते. 31 डिसेंबर 2023ची रात्र मी त्यांच्याकडे राहिलो होतो आणि 1 जानेवारी 2024 या दिवशी आपण त्यांच्याकडनं 100 ससे खरेदी केले होते. तो पण एक इव्हेंटच होता मी असं म्हणेन, कारण की त्या दिवशी त्यांच्या गावामध्ये ट्रान्सपोर्टच्या गाड्यांचा स्ट्राईक होता आणि आम्हाला ते प्राणी बाईकवरनं आणायला लागले. सो ती आठवण माझ्या कायम स्मरणात राहील. आणि येस, बाईकवरनं आपण ते प्राणी गोंदिया रेल्वे स्टेशनला आणले होते आणि गोंदियावरनं आपण ते प्राणी गुजरातला पाठवले होते. सो येस, तो पण एक खूप छान अनुभव होता. आणि 2024ची सुरुवात ज्या दणक्यात झाली होती त्यावरून हे वर्ष कसं जाणार आहे याची मला एक काहीशी झलक मिळाली होती. पण येस, मला तो दिवस अजूनही आठवतो. सो येस, पहिला दिवस एक जोरदार सुरुवात. आणि दोनच दिवसांपूर्वी माझी आणि धनराज यांची फोनवरती बातचीत झाली होती, बोलणं झालं होतं. आणि त्यामध्ये धनराज यांनी मला सांगितलं की त्यांनी आता त्यांच्या गावामध्ये प्राणी द्यायला सुरुवात केली आहे युनिटमधून. ते युनिट कसे द्यायचे, त्यांना काय सूचना द्यायच्या, त्यांना काय गोष्टी सांगायच्या याबद्दल त्यांनी माझ्याकडे मार्गदर्शन घेतलं. आणि मला खूप बरं वाटलं की त्यांच्या गावामध्ये आता 4 जण ससेपालन करत आहेत आणि ह्या सर्व सस्यांची खरेदी आपण फ्युचरमध्ये करणार आहोत. सो येस, ही एक खूप छान आनंदाची गोष्ट घडली मागच्या वर्षामध्ये आणि ती आता पुढे आपण कंटिन्यू करणार आहोत, कारण की त्यांचे सर्व प्राणी आपण बायबॅक करणार आहोत. सो येस, जानेवारी महिना असा दणक्यात सुरू झाला होता आणि मग पुढे फेब्रुवारीमध्ये आपल्या आई देवी भराडीचा उत्सव होता. येस, आंगणेवाडी जत्रा या नावाने जो कोकणातला मोठा उत्सव फेमस आहे, त्या उत्सवामध्ये आपण आदल्या वर्षीप्रमाणे आपलं स्टॉल बुक केलं होतं. आणि आदल्या वर्षी आपलं एक 70 प्राणी विकले गेले होते. सो त्या अनुषंगाने आम्ही यावेळेस 100 प्राणी आणले होते आणि त्या दृष्टीने आम्ही आमचा फार्म सेटअप केला होता. पण मित्रांनो, 2024मध्ये आंगणेवाडीचा जो अभूतपूर्व रिस्पॉन्स आम्हाला मिळाला तो खूप छान होता, कारण की आम्ही जे 100 ससे आणले होते ते ससे आमचे एका दिवसामध्ये सेल आउट झाले होते. येस, आम्ही 3 दिवसांचं बुकिंग केलं होतं, पण आमचे एका दिवसामध्ये ससे सेल झाले आणि आमच्याकडे बॅकअप प्राणी नव्हते, त्यामुळे आम्हाला एका दिवसामध्ये तिथून निघावं लागलं. पण तो खूप छान अनुभव होता. आणि त्याचमुळे यावर्षी 22 फेब्रुवारी या दिवशी जी आंगणेवाडीची जत्रा आहे त्यासाठी आम्ही एक स्पेशल प्रिपरेशन करत आहोत. येस मित्रांनो, 22 फेब्रुवारी 2025 या दिवशी आंगणेवाडीची जत्रा आहे. तुम्ही जर येण्यासाठी प्लॅन करत असाल तर आपल्या फार्मला, आपल्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, आपला फार्म दरवर्षी जिथे असतो तिथेच यावर्षी असणार आहे, पण यावर्षी आपण सशांसोबतच काही गुडीज ठेवलेले आहेत, सरप्राईज आहे. सो तुम्ही नक्की या आणि आमच्या स्टॉलला आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये नक्की भेट द्या. सो येस, फेब्रुवारी महिना असा सुरू झाला आणि त्यानंतर मग आपण मार्चमध्ये आपला महाराष्ट्र दौरा केला होता. येस, आपण महाराष्ट्र दौऱ्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणापासून म्हणजेच गोव्यापासून महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमधून, साताऱ्यामधून, सांगलीमधून, पुण्यामधून प्राणी घेतले होते आणि हे सर्व प्राणी आपण त्याच दिवशी विकले सुद्धा होते. सो येस, एक मोठा महाराष्ट्र दौरा आपण मागच्या वर्षामध्ये केला होता. त्यानंतर मागच्याच वर्षी मे महिन्यामध्ये आपल्याला यंदाचा मोठा हीट स्ट्रोक अनुभवता आला, कारण की यावर्षीची गरमीही खूप जास्त होती आणि त्या हीट स्ट्रोकपासून कसं वाचावं याबद्दल आपण एक व्हिडिओ केला होता. सो येस, हाही अनुभव आपला होता. त्यामध्ये आपल्याला काही वाईट अनुभवही बघता आले, कारण की आपल्या प्राण्यांमध्ये मर बघता आले आपल्याला आणि त्या मरपासून आपण कसं वाचावं यासाठी आपण करेक्टिव्ह ॲक्शन्सही घेतले. सो त्या दृष्टीने आपण व्हिडिओजही बनवले. सो तेही व्हिडिओज तुम्हाला आमच्या या चॅनलवरती पाहता येतील. मित्रांनो, आंगणेवाडी जत्रेच्या आधी आपण मागच्या वर्षामध्ये जवळपास 10 फार्म सुरू केलेले आहेत. येस, आणि सर्वच्या सर्व फार्म खूप छान चालू आहे. यामध्ये प्रामुख्याने आमच्या सिंधुदुर्गातच 5 फार्म आहेत. हुमरस, निवजे, कणकवली, कुंदे, वेंगुर्ला या ठिकाणी आपले फार्म सुरू आहेत. त्याच व्यतिरिक्त आपण कोल्हापूर, सांगली, अंबरनाथ, मुंबई या ठिकाणी फार्म सुरू केलेले आहेत. सो येस, फार्म्स सुरू होऊन ते स्टेबल करणं ही आमची जबाबदारी आहे आणि येस, आम्हाला ते करता आलं मागच्या वर्षामध्ये, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. त्या फार्म्स नंतर आपण मागच्या वर्षामध्ये एक महाराष्ट्र दौरा अनाऊन्स केला होता. त्यामध्ये महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी ज्यांच्याकडे ससे आहेत आणि ते ससे त्यांना विकण्यासाठी प्रॉब्लेम येतोय, त्यांना ससे विकता येत नाहीत, त्यांना आम्ही आवाहन केलं होतं की आम्ही हा दौरा करत आहोत, या रूटला करत आहोत, तो त्या रूटला तुम्ही जर असाल तर तुम्ही आम्हाला भेट देऊ शकता आणि तुमचे ससे आम्ही खरेदी करू. सो येस, तेही आपण मागच्या वर्षात केलं. आपण गोव्यातून ससे घेतले, आपण महाराष्ट्रामध्ये कोल्हापुरातून घेतले, त्यानंतर सातारा, सांगली, इस्लामपूर, कराड, पुणे या ठिकाणी आपण ससे खरेदी केले. जवळपास एक 500 ससे आपण खरेदी केले आणि ते सर्व ससे आपण एका दिवसात विकले होते. सो हा एक मोठा दौरा, एक मोठा इव्हेंट आपण मागच्या वर्षात केला होता. मागच्या वर्षातली अजून एक हायलाईट म्हणजे आमच्या कोकणातील एक सोशल मीडिया सुपरस्टार, तिचं नाव आहे निशा आसगावकर आणि तुम्ही तिला कोकणी बायल माणूस या नावाने ओळखता. सो येस, तिलाही आम्हाला भेटावंसं वाटलं. ती आमच्यापर्यंत पोहोचली, तिने आमचा एक छान व्हिडिओ केला आणि तिच्या व्हिडिओचा आम्हाला खूप फायदा झाला. तिच्यामुळेही आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता आलं. So yes, thanks to Nisha as well, thanks to Konkani बायल माणूस, अ गर्ल नेक्स्ट डोर असं म्हणेन मी. आणि तिचंही खूप छान प्रगती होते, ते बघूनही आम्हाला छान वाटतंय. पुन्हा आम्हाला भेटायला येईल. सो येस, सोशल मीडिया प्रचारही आमचा खूप छान झाला मागच्या वर्षामध्ये, हे मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. त्याच पुढे जाऊन सशांचं आर्थिक गणित याचा जो मी पहिला व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये काहीसे करेक्शन करून मी सशांचं आर्थिक गणित रिवाईज म्हणून मी परत व्हिडिओ केला आणि त्यामध्ये मी डिटेलमध्ये एक एक गोष्ट तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. सो ज्यावेळेस तुम्ही सस्यपालन करत आहात त्यावेळेस तुम्हाला कसा फायदा होतो, किती फायदा होतो हे या व्हिडिओद्वारे क्लिअर झालं असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं. येस, तोही व्हिडिओ आपण या मागच्या वर्षामध्ये केला होता आणि तुम्ही जर तो पाहिला नसेल तर नक्की पहा, तुम्हाला आमच्या चॅनलवरती नक्की मिळेल. ओके, येस, त्यानंतरच सशाचं मटण याचा आपण खूप छान प्रमोशन मागच्या वर्षी करू शकलो. त्यामुळे जवळपास मला वाटतं मागच्या वर्षामध्ये आपण एक 250 किलो सशाचं मटण सेल आउट करू शकलेलो आहोत. याच व्यतिरिक्त सशाची लेंडी आणि मूत्र ह्याचे किती फायदे आहेत हे दाखवणारे व्हिडिओज आपण केले. एका माडाच्या झाडाचा व्हिडिओ होता, कारल्याच्या वेलीचा व्हिडिओ होता. सो तुम्ही हे सर्व व्हिडिओ मागच्या वर्षीच्या आपल्या यूट्यूब व्हिडिओजमध्ये पाहू शकता. सो येस, यांचं प्रमोशनही खूप छान झालं आणि त्याचाही आपला खूप छान फायदा झाला. मित्रांनो, या सर्व गोष्टी ज्यावेळेस आपण प्रमोट करत होतो, आपण सशाच्या व्यवसायाची महती सांगत होतो, आपण सशाच्या व्यवसायाचा प्रचार करत होतो. सो हे सर्व करत असताना ह्याची दखल ही महाराष्ट्र शासनाने घेतली. येस मित्रांनो, न्यूज 18 लोकमत हे जे न्यूज चॅनल आहे, या न्यूज चॅनल मार्फत आपल्याला शेतीमध्ये नवीन प्रयोग करणाऱ्या प्रगतशील शेतकऱ्यांसाठी ते दरवर्षी कृषीरत्न पुरस्कार जाहीर करत असतात. आणि मित्रांनो, 2024 सालचा न्यूज 18 लोकमत प्रस्तुत कृषीरत्न 2024 हा पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आला आणि हा पुरस्कार आपल्याला तत्कालीन कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्यातर्फे देण्यात आला होता. सो खूप छान वाटलं. आणि ज्यावेळेस तुम्ही ही जी मेहनत घेत असता ती कोणीतरी पाहून तुम्हाला शाबासकी देतं, त्यावेळेस खूप छान वाटतं. मित्रांनो, या पुरस्कारानंतर आम्हाला शाबासकीची थाप मिळण्याची रांगच लागली असं म्हणेन मी, कारण की ॲग्रोवन हे जे कृषीविषयक दैनिक येतं त्या दैनिकानंही आमच्या कामाची दखल घेतली आणि ऑगस्टमधल्या ॲग्रोवनच्या एका दैनिकामध्ये आमच्या ससेपालन या व्यवसायाची एक छान आणि विस्तृत माहिती त्यांच्या लेखामध्ये दिली होती. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, कारण की ॲग्रोवनमध्ये हा लेख छापून आल्यानंतर मला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून फोन येऊ लागले की हा ससेपालन व्यवसाय कसा करायचा, लोकांमध्ये कुतूहल जागा झालं आणि त्याबद्दल आम्ही खूपच आभारी आहोत, ऋणी आहोत ॲग्रोवन या दैनिकाचे. याच नंतर आम्हाला आमच्या ग्रामपंचायतीकडून, आमच्या गावातून ही पुरस्कार मिळाले. सो आमच्या ग्रामस्थांचा, आमच्या सरपंचांचा, उपसरपंचांचा आणि गावातील पदाधिकाऱ्यांचा आम्ही या व्हिडिओमार्फत ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. त्याचसोबतच आमचे नाथ बांधव, माझ्या नाथपंथी समाजाचे जे अध्यक्ष आहेत, जी मोठी मोठी मंडळी आहे, त्यांच्याकडूनही आम्हाला शाबासकीची थाप म्हणून गौरवण्यात आलं. त्याबद्दलही आम्ही खूप आभारी आहोत तुम्हा सर्वांचे. सो येस मित्रांनो, मला हे सांगायचं की आम्ही हा जो प्रयत्न करत आहोत, जसं आमच्या चॅनलचं नाव आहे दी ABUNGU movement, आम्ही ही जी चळवळ उभारत आहोत की ससेपालन हा व्यवसाय महाराष्ट्रामध्ये बाकी इतर पशुजन्य व्यवसायांसारखाच प्रसिद्ध झाला पाहिजे, तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण की येस, हा खूप सस्टेनेबल आणि खूप छान व्यवसाय आहे आणि त्यासाठी आम्ही जे प्रयत्न घेत आहोत त्याची कुठेतरी नोंद सर्वजण घेत आहे, त्याबद्दल आम्हाला खूप छान वाटते, खूप भरून येत आहे आणि तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद असेच आमच्यासोबत राहतील अशी आशा आम्ही या व्हिडिओमार्फत करत आहोत. सो मित्रांनो, हे झालं आपलं 2024 या वर्षाचं रिकॅप, एक लेखाजोगा आपण 2024 या वर्षामध्ये काय काय केलं याबद्दल. मित्रांनो, 2025 या वर्षात आपण काय काय करणार आहोत याबद्दल आपण बोलणारच आहोत आणि आपले जे अपकमिंग व्हिडिओज आहेत त्याबद्दल तुम्हाला दिसेल. सो 2025 मध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे 2025ची पहिली कार्यशाळा जी आपली आहे ती येत्या शनिवारी 18 जानेवारी 2025 या दिवशी असणार आहे. तर ज्यांनी अजूनही google form भरलेला नाहीये किंवा तुम्ही जर आम्हाला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू इच्छिता तर आमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मिळतील, तुम्ही आमच्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून तुमची सीट बुक करू शकता. सो येस, ससेपालनाची या वर्षातली पहिली कार्यशाळा ही 18 जानेवारी म्हणजे येत्या शनिवारी 18 जानेवारी 2025 या दिवशी असणार आहे. मित्रांनो, याच व्यतिरिक्त मी म्हटल्याप्रमाणे पुढच्या महिन्यात म्हणजेच 22 फेब्रुवारी 2025 या दिवशी आंगणेवाडी या जत्रेसाठी आपण खूप जय्यत तयारी करत आहोत आणि तुम्ही जर त्या निमित्ताने आंगणेवाडीला येणार असाल तर आपल्या स्टॉलला नक्की भेट द्या. लास्ट इयर जिथे आपलं स्टॉल होतं तिथेच आपलं स्टॉल असणार आहे आणि यावर्षी आपण सशांसोबतच काही छान गुडीज घेऊन येत आहोत, तर तेही तुम्हाला पाहायला मिळतील. सो येस, नक्की या, आम्ही खूप छान तयारी करत आहोत आणि तुमचं प्रेम आमच्यावरती त्यानिमित्ताने बरसू द्या. मित्रांनो, या वर्षामध्ये आपल्याला अजून काय करायचं आहे? मी याआधी म्हटल्याप्रमाणे आपल्याला सशांची गरज ही दर महिन्याला असते आणि ती मोठ्या क्वांटिटीमध्ये असते. मित्रांनो, गेल्या वर्षी 2024 मध्ये शेवटच्या 2 महिन्यामध्ये मी ससे जमा करण्यामध्ये बिझी होतो, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ करता आला नाही, कारण की आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणापासून ससे घ्यायचे होते. सो गेल्या वर्षी आपण मुंबईतून काही ससे घेतले, आपण पुण्यातून काही ससे घेतले, आपण बार्शीतून काही ससे घेतले, आपण उस्मानाबादमधून काही ससे घेतले. असं करत आपण एक 350-400 ससे हे आपण मागच्या 2 महिन्यामध्ये सेल आउट करत होतो. त्यासाठी आपली गाडी फिरत होती. तर त्यामध्ये आपण बिझी होतो आणि त्यामुळे आपण बोलू शकलो नाही. सो मित्रांनो, मला हे सांगायचं तुम्हाला की आम्हाला दर महिन्याला कमीत कमी 300 ते जास्तीत जास्त कितीही, लिटरली कितीही सशांची आम्हाला गरज आहे. म्हणजे 1000 पण तुम्ही दिलात तरी आमची घ्यायची तयारी आहे. सो आम्ही काय प्रपोज करत आहोत ते तुम्हाला मी सांगतो. आम्ही महाराष्ट्रातले जे आपले प्रांतवार विभाग आहेत, जसं की कोकण विभाग पूर्णपणे, तळ कोकण म्हणा किंवा रत्नागिरी, राजापूर, मुंबई साईड, रायगड हा विभाग, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र ज्यामध्ये पुणे येतं, सातारा, सांगली हे जिल्हे येतात. त्यानंतर वरती खानदेश आहे जिथे जळगाव आणि नंदुरबार वगैरे हे जिल्हे येतात. त्यानंतर आपलं मराठवाडा साईड आहे तिथून, किंवा आपलं विदर्भ आहे. या ठिकाणी आपल्याला प्रांतवार प्रतिनिधी हवे आहेत, जे आम्हाला तिथल्या तिथल्या विभागातले ज्यांच्याकडे किरकोळ ससेपालन चालतं त्यांच्याशी संपर्क साधून जर आम्हाला ते दर महिन्याला 300 किंवा त्यापेक्षा जास्त ससे किंवा जेवढेही ससे ते आम्हाला अरेंज करून देत असतील त्यांनी आमच्यासोबत संपर्क करावा. मित्रांनो, याबद्दल मी डिटेलमध्ये व्हिडिओ करणारच आहे, पण एक थोडक्यात तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही असा विचार करत आहोत. कारण कसं असतं की आम्हाला बऱ्याच जणांचे फोन येतात, बऱ्याच ठिकाणाहून फोन येतात. मी जी आता नावं सांगितली, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, इथल्या बऱ्याच ठिकाणापासून, लातूरवरून, नागपूरवरून, त्यानंतर जळगाववरून, उस्मानाबादवरून आम्हाला बऱ्याच जणांचे फोन येतात की आमच्याकडे 20 ससे आहेत, 25 ससे आहेत. पण कसं आहे की एवढ्या कमी क्वांटिटीच्या सशांसाठी आम्हाला तिथपर्यंत जाणं जमत नाही किंवा ते परवडणारही नाही, त्यांनाही आम्हाला 2 पैसे नाही देता येणार. सो आम्हाला त्या त्या विभागातून एक माणूस हवा आहे. तुम्ही जर त्या त्या विभागातले असाल आणि तुम्हाला जर ही अपॉर्च्युनिटी चांगली वाटते, योग्य वाटते, एक्साइटिंग वाटते, तर तुम्ही यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकता. तुम्ही तुमच्या विभागानुसार प्राणी अरेंज करायचे आहेत. ओके, अरेंज करायचे म्हणजे तुम्ही एका ठिकाणी आणायचं नाही, ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणची माहिती जमा करायची आणि आम्हाला फोन करायचा की या ठिकाणी तुम्हाला एक 200, 250, 300 ससे मिळतील आणि त्यानुसार आम्ही मग ते प्राणी कसे घ्यायचे याबद्दल आमचं प्लॅनिंग करू. सो येस, याबद्दल मी डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे, पण तरीही या व्हिडिओतून मला तुम्हाला सांगायचं आहे की येस, 2025च्या संकल्पामध्ये ही गोष्ट आहे जी आपण करणार आहोत. सो येस मित्रांनो, जसं मी म्हटलं की हे abungu movement म्हणजेच अबंगूची ससेपालनाची चळवळ आहे. या चळवळीमध्ये आम्हाला सर्वांना जोडायचं आहे. ज्यांना ज्यांना या ससेपालनाची एक्साइटिंग अपॉर्च्युनिटी याच्यामध्ये काम करण्याची इच्छा आहे त्यांनी आम्हाला लवकरात लवकर संपर्क साधा आणि आपण याबद्दल डिटेलमध्ये बोलू. सो येस मित्रांनो, हा होता 2024चा रिकॅप, 2024चा लेखाजोखा आणि 2025 मध्ये काय काय गोष्टी घडणार आहेत याबद्दलचा एक डिटेल व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे जर काही फीडबॅक असेल तर आम्हाला नक्की द्या. तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवा आहे त्याबद्दलही तुम्ही सजेशन तुमचे नक्की आम्हाला देऊ शकता. या व्हिडिओच्या कमेंटवरून देऊ शकता किंवा आम्हाला पर्सनली तुम्ही मेसेज करू शकता आमच्या नंबर्सवरती. ठीक आहे. ससेपालनाचे भरपूर आणि छान छान व्हिडिओज घेऊन 2025 मध्ये आम्ही तुमचे मनोरंजन करणार आहोत. सो आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ससेपालनातली एक्साइटमेंट घेऊन आम्ही पुन्हा तुमच्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.